श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करणारा मंत्र आणि विधी. श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांच्या जीवनातील दुःख दूर करून त्यांना आनंदाची अनुभूती देणारे एक महान संत होते. त्यांच्या भक्तांसाठी एक विशिष्ट मंत्र आणि विधी आहे, जो भक्तांच्या इच्छापूर्तीसाठी आणि स्वामींची कृपा प्राप्ती करण्यासाठी उपयोगी ठरतो. या लेखात आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करण्यासाठी आवश्यक मंत्र आणि त्यांच्यासोबतच संपूर्ण विधी सविस्तरपणे सांगितली आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचे मंत्र. बीज मंत्र: ओम ह्रीं श्री स्वामी समर्थाय नमः. ध्यान मंत्र: दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थाय नमः. गुरुमंत्र: ओम श्री स्वामी समर्थाय नमः. मंत्र जाप विधी. पवित्रता आणि शुद्धता. जप करण्याआधी शरीर, मन आणि स्थानाची शुद्धता आवश्यक आहे. स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. जप स्थान शुद्ध करून गंध, फूल, धूप आणि दीप यांनी पवित्र करावे. आसन. स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर पूर्वमुखी किंवा उत्तरमुखी होऊन आसनवर बसावे. आसनासाठी पवित्र कपड्याचा वापर करावा. मंत्रजाप. मंत्रजाप 108 वेळा एक माळ बीज मंत्र जप जाप करावा. ध्यान मंत्र जाप करताना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दिव्य स्वरूपाचे ध्यान करावे. गुरुमंत्र जप करताना स्वामी समर्थांच्या चरणाचे स्मरण करावे. समर्पण. जपानंतर आपल्या मनातील सर्व इच्छांची स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना करावी. त्यांच्या कृपेने आपल्या सर्व दुःखाचे निवारण होईल अशी श्रद्धा ठेवावी. विधी. स्थापना. स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटो पवित्र स्थानी ठेवावा. तीर्थजलाने मूर्ती किंवा फोटो शुद्ध करावा. गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करावा. पूजन. कुंकू, हळद, गंध, फूल आणि अक्षता वाहून स्वामी समर्थ महाराजांची पूजा करावी. मंत्रजापसाठी पवित्र माळ, तुलसी किंवा रुद्राक्ष माळ वापरावी. माळ पवित्र करून मंत्र जापास सुरुवात करावी.
आरती. पूजानंतर स्वामी समर्थ महाराजांची आरती करावी. यामध्ये आरती ओम जय जगदीश हरे, स्वामी समर्थांचा अभंग किंवा स्वामी समर्थांची आरती म्हणावी. प्रसाद. नैवेद्य म्हणून फळ, मिठाई किंवा इतर पदार्थ स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करावा. प्रसाद भक्तांमध्ये वाटावा आणि ग्रहण करावा. भजन आणि कीर्तन. पूजा आणि आरतीनंतर स्वामी समर्थ महाराजांचे भजन आणि कीर्तन करावे. यामुळे वातावरणात आध्यात्मिक ऊर्जा वाढते आणि भक्ती भावना वाढते. साधना. साधना नियमितपणे करावी. प्रत्येक दिवशी किंवा विशिष्ट दिवशी, जसे की गुरुवार, ही पूजा, जप आणि साधना करावी. नियमित साधनेने स्वामी समर्थ महाराजांची कृपा अधिक प्रभावीने प्राप्त होते. साधनाचे महत्त्व. साधनेद्वारे मन शांती, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने भक्तांच्या जीवनातील अडचणी दूर होतात आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याची प्रेरणा मिळते. साधना करताना खालील गोष्टी लक्षात ठेवा. श्रद्धा आणि विश्वास. साधनेत श्रद्धा आणि विश्वास हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. मनात कोणतेही संदेह ठेवू नयेत. नियमितता. साधना नियमितपणे करणे आवश्यक आहे. सतत साधना केल्याने स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अनुभव येतो. समर्पण. स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी संपूर्ण समर्पण भाव ठेवावा. सर्व दुःख, चिंता आणि अडचणी स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण कराव्यात. श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आणि साधनेच्या विधीने भक्तांच्या जीवनात सकारात्मक बदल होतात. त्यांच्या कृपेने भक्तांचे जीवन सुखमय आणि आनंदमय होते. स्वामी समर्थ महाराजांची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी हे मंत्र आणि विधी नियमितपणे आणि श्रद्धेने करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे भक्तांचे जीवन सुखमय आणि समृद्धिमय होईल. तर मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.